नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा. ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
या माती मधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
या माती मधल्या कण कणातील मौल्यवान रत्नांची.
कर्तृत्व इथे गगनाला भिडे, परिमोल जाणून घेऊ. VYAKTIVISHESH. आ.
नमस्कार मित्रांनो, मी R J Priya radio M P S C गुरुमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. काय मग radio M P S C Guru ऐकताय ना? ऐकायलाच पाहिजे. आज आपण radio M P S C गुरुमध्ये VYAKTIVISHESH या सत्रात सुरेंद्रनाथ बॅनर्जी यांच्याविषयीची माहिती जाणून घेणार आहोत. सुरेंद्रनाथ बॅनर्जी यांना भारतीय राष्ट्रवादाचे जनक म्हणून ओळखलं जातं. याचबरोबर I C S परीक्षा उत्तीर्ण होणारे ते पहिले भारतीय होते. सुरेंद्रनाथ दुर्गाचरण बॅनर्जी हे एक थोर भारतीय नेते व अखिल भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे एक संस्थापक होते. त्यांच्याच विषयीची आज आपण सविस्तर माहिती आपल्या VYAKTIVISHESH या सत्रात जाणून घेणार आहोत. सुरेंद्रनाथ बॅनर्जी हे थोर भारतीय नेते व अखिल भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे एक संस्थापक होते. त्यांचा जन्म कलकत्ता येथे दहा नोव्हेंबर अठराशे अठ्ठेचाळीस रोजी झाला. त्यांचे वडील दुर्गाचरण हे डॉक्टर होते. सुरेंद्रनाथांचे प्राथमिक व उच्च शिक्षण कलकत्त्यात झाले. एकोणीसशे अडुसष्टला बी ए झाल्यानंतर ते इंग्लंडला जाऊन I C एसची परीक्षा उत्तीर्ण झाले. I C एसची परीक्षा उत्तीर्ण होणारे ते पहिले भारतीय होते. अठराशे एकोणसत्तर साली ते I C S ही परीक्षा उत्तीर्ण झाले होते. यानंतर ते भारतात परतले. भारतात परतल्यानंतर त्यांची सहाय्यक दंडाधिकारी म्हणून सिलेटला नियुक्ती झाली. पण त्यांच्या प्रशासनातील किरकोळ चुकांचा बाऊ करून ब्रिटिश सरकारने त्यांना अठराशे चौऱ्याहत्तर साली नोकरीवरून काढून टाकले. त्याविरुद्ध त्यांनी इंग्लंडमध्ये जाऊन इंडिया ऑफिसकडे दाद मागण्याचा प्रयत्न केला, पण तो निष्फळ ठरला. त्यांना बार ॲट लॉच्या परीक्षेसही परवानगी नाकारण्यात आली. इंग्लंडमधील मुक्कामात एडमंड बर्क, जुझेप्पे मॅसनी यांच्या विचारांचा प्रभाव त्यांच्यावर पडला. ब्रिटिश राज्यकर्त्यांच्या अशा अन्याय धोरणामुळेच त्यांच्या विरुद्ध जनमत जागृत करण्याची चळवळ त्यांनी अठराशे पंच्याहत्तर साली हाती घेतली.
कलकत्त्यातील मेट्रोपॉलिटन इन्स्टिट्यूशन म्हणजेच विद्यमान विद्यासागर महाविद्यालयामध्ये ते सुरुवातीस इंग्रजी विषयाचे प्राध्यापक होते. नंतर काही दिवस ते फ्री चर्च कॉलेजमध्ये होते. पुढे त्यांनी रिपन महाविद्यालय म्हणजेच विद्यमान सुरेंद्रनाथ महाविद्यालय स्थापन केले. तेथेच अध्यापक म्हणून त्यांनी सुमारे सदोतीस वर्ष घालवली. तथापि राजकारणापासून ते अलिप्त नव्हते. अठराशे अठ्ठ्याहत्तरमध्ये जनजागृतीसाठी त्यांनी बेंगॉली हे इंग्रजी वृत्तपत्र काढले. त्यातून त्यांनी सुमारे पन्नास वर्ष सातत्याने लेखन केलं. शिखांचा इतिहास तसेच भारतीय एकात्मता यांसारखे विषय हाताळून राष्ट्रीय जागृती करण्याचा त्यांनी प्रयत्न केला. त्यांच्या वक्तृत्वाचा तत्कालीन बंगाली तरुणांवर व विशेषतः ब्राह्मो समाजातील अनुयायांवर एवढा परिणाम झाला की ते सुरेंद्रनाथांच्या चळवळीत सहभागी होऊ लागले. सुरेंद्रनाथांनी इंडियन असोसिएशन ही संस्था सव्वीस जुलै अठराशे शहात्तर रोजी स्थापन केली आणि तिच्या प्रसारार्थ भारतभर दौरा काढला. बेंगॉली या वृत्तपत्रातून कलकत्ता उच्च न्यायालयाची बदनामी केल्याच्या आरोपाखाली त्यांना अटक करण्यात आली. तेव्हा देशभर हरताळ व निषेधाच्या सभा झाल्या. भारतीय सनदी सेवा परीक्षेचे किमान वय एकवीस वरून एकोणीस वर आणण्यात आल्याने होणाऱ्या अन्यायाविरुद्ध त्यांनी भारतभर प्रचार केला. सुरेंद्रनाथांनी इंडिया असोसिएशनतर्फे राष्ट्रीय सभा कलकत्त्यात डिसेंबर अठराशे त्र्याऐंशी मध्ये बोलवली होती. यानंतर दुसरी सभा अठराशे पंच्याऐंशी मध्ये कलकत्त्यातच घेण्यात आली. राष्ट्रीय काँग्रेसचे ते दोनदा अध्यक्ष झाले. एकदा पुणे येथे अठराशे पंच्याण्णव आणि अहमदाबाद या ठिकाणी एकोणीसशे दोन मध्ये ते अध्यक्ष होते. सुरुवातीपासूनच ते मवाळ पक्षात होते. बंगालच्या फाळणीला एकोणीसशे पाच मध्ये त्यांनी कडाडून विरोध केला आणि बहिष्काराचा जोरदार पुरस्कार केला. सुरेंद्रनाथांना लोकमान्य टिळकांचा जहालवाद किंवा गांधींचा असहकार हे दोन्ही मार्ग मान्य नव्हते. द्विदल राज्यपद्धती असलेल्या बंगालच्या विधिमंडळावर त्यांची एकोणीसशे एकवीस साली नियुक्ती झाली व लवकरच त्यांना ब्रिटिश सरकारने नाईट हा किताब बहाल केला. एकोणीसशे एकवीस ते एकोणीसशे तेवीस दरम्यान त्यांनी स्थानिक स्वराज्य मंत्री म्हणून नियुक्ती करण्यात आली. अखेरच्या दिवसात त्यांची लोकप्रियता मात्र कमी झाली होती. सुरेंद्रनाथांनी स्फुट लेखन बंगाली या इंग्रजी वृत्तपत्रातून केले. त्याशिवाय त्यांनी A Nation in Making Being the Reminiscence of Fifty Years of Public Life या शीर्षकाचे आत्मचरित्र देखील एकोणीसशे पंचवीस साली लिहिले. सुरेंद्रनाथांनी भारतात विशेषतः बंगालमध्ये राष्ट्रवाद जागृत केला आणि आपल्या अस्खलित वक्तृत्वाने त्यांचा देशभर प्रसार देखील केला.
त्यांच्या कार्याचा उचित गौरव त्यांना बंगालचा अनभिषिक्त राजा ही उपाधी बारिसाल देऊन करण्यात आला होता. सुरेंद्रनाथ बॅनर्जी यांचा मृत्यू सहा ऑगस्ट एकोणीसशे पंचवीस रोजी झाला. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे सहा ऑगस्ट, सुरेंद्रनाथ बॅनर्जी यांचा स्मृतिदिन. त्याच निमित्ताने आपण त्यांच्याविषयीची सविस्तर माहिती जाणून घेतली. तुम्हाला ही माहिती कशी वाटली याविषयीचे फीडबॅक किंवा सजेशन तुम्ही आम्हाला आमच्या शहाऐंशी अठ्ठ्याण्णव शहाऐंशी अठ्ठ्याण्णव ऐंशी म्हणजेच eight six nine eight eight six nine eight eight zero या क्रमांकावर पाठवू शकता. तुमचे ऑडिओ मेसेजेस आम्ही ब्रॉडकास्ट करू शकतो. तेव्हा मित्रांनो, तुमचे फीडबॅक पाठवायला विसरू नका. आणि हो, तुम्हाला जर आमचं VYAKTIVISHESH हे सत्र ऐकायचं असेल तर ते तुम्ही आमच्या Spotify music app, Anchor F M, Radio Public किंवा मग गुगल पॉडकास्टवर देखील ऐकू शकता. आणि हो, तुम्हाला सतत स्पर्धा परीक्षांचे अपडेट देता यावे याकरता आम्ही खास तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत Radio M P S C Guru आणि स्पेक्ट्रम अकॅडमीचे फेसबुक आणि इंस्टाग्राम पेजेस. तेव्हा ते लाईक, फॉलो आणि शेअर करायला विसरू नका. चला तर मग मित्रांनो, आता वेळ आली आहे रजा घेण्याची. मी आर जे प्रिया तुम्हा सगळ्यांची रजा घेते. पुन्हा भेटूया उद्याच्या VYAKTIVISHESH या सत्रात अशाच एका नवीन व्यक्तीची जीवनगाथा ऐकण्यासाठी. तोपर्यंत ऐकत रहा Radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.